gokul दूध संघाच्या पुढील वर्षात होणाऱ्या निवडणुकीसाठी आतापासूनच जोडण्या सुरू झाल्या आहेत. मागील निवडणुकीत गेली पंचवीस वर्ष gokul दूध संघात सत्तेत असलेल्या mahadik गटाच्या सत्तेला काँग्रेसने नेते आमदार satej patil आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif गटाने सुरुंग लावला. यावेळी पुन्हा एकदा gokul दूध संघ ताब्यात घेण्यासाठी mahadik गटाने कंबर कसली आहे. गोकुळमध्ये vinay kore यांची भूमिका महत्त्वाची. गोकुळमध्ये vinay kore यांचे दोन संचालक आहेत. panhala shahuwadi विधानसभा मतदारसंघात त्यांना मानणारे सभासद मोठ्या संख्येने आहेत. माजी आमदार mahadevrao mahadik यांनी दोन दिवसांपूर्वी panhala shahuwadi विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री vinay kore यांची भेट घेत बंद खोलीत जवळजवळ सुमारे दीड ते दोन तास गोकुळच्या निवडणुकीवर चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. मागील विधानपरिषद निवडणुकीत satej patil विरुद्ध amal mahadik अशी लढत निश्चित मानली जात होती. मात्र राजाराम कारखान्याची निवडणूक न लढवण्याचा शब्द पाटील यांच्याकडून घेत आमदार amal mahadik यांना माघार घेण्याची विनंती vinay kore यांनी केली होती. मात्र पाटील यांनी राजाराम कारखान्याची निवडणूक लढवली. त्यामुळे कोरे हे पाटील यांच्यावर नाराज असल्याचे बोलले जाते. त्याच पार्श्वभूमीवर माजी आमदार mahadevrao mahadik आणि आमदार vinay kore यांच्यात झालेल्या भेटीला महत्त्व प्राप्त झाले आहे. मागील वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे दहा पैकी दहा उमेदवार निवडून आले. या निवडणुकीमध्ये mahadik गटाने जिल्ह्यातील सर्वच मतदारसंघात आपली संपूर्ण ताकद वैयक्तिक लक्ष देत महायुतीच्या उमेदवारांमागे लावली. त्यामुळे महायुतीला विधानसभेला मोठे यश प्राप्त झाले. निवडणुकीनंतर सध्याचे kolhapurचे पालकमंत्री prakash abitkar यांनी राजाराम कारखाना येथे माजी आमदार mahadevrao mahadik यांची भेट घेत निवडणुकीतील मदतीसाठी आभार मानले. या निवडणुकीत आमदार satej patil यांनी prakash abitkar यांच्या पराभवासाठी जोरदार प्रयत्न करत शिवसेनेच्या के पी पाटील यांच्या पाठीमागे आपली सर्व ताकद उभी केली. त्यामुळे पालकमंत्री prakash abitkar हे satej patil यांच्यावर नाराज आहेत. prakash abitkar यांचे गोकुळमध्ये दोन संचालक आहेत. prakash abitkar यावेळी mahadik गटासोबत जाणार अशीच चर्चा जिल्ह्यात आहे. करवीर विधानसभा मतदारसंघात देखील सुरुवातीच्या टप्प्यात पाठीमागे असलेल्या शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात mahadik गटाच्या पाठिंब्यामुळे जोरदार पुनरागमन केले. satej patil यांनी नरके यांच्या पराभवासाठी जोरदार फिल्डिंग लावली होती, पण यामध्ये त्यांना यश मिळाले नाही. नरके यांनी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आमदार satej patil यांच्यावर जोरदार टीका केल्या. आमदार चंद्रदीप नरके यांनी देखील निवडणूक निकालानंतर राजाराम कारखाना येथे माजी आमदार mahadevrao mahadik यांची भेट घेतली. चंद्रदीप नरके यांचे गोकुळमध्ये दोन संचालक आहेत. त्यांची करवीर विधानसभा मतदारसंघात दूध उत्पादक सभासद यांच्यामध्ये मोठी ताकद आहे. यावेळी नरके काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. शिवसेना उबाठा गटाचे माजी आमदार संजय घाटगे आणि त्यांचे चिरंजीव गोकुळचे संचालक अमरीश घाटगे यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी खासदार dhananjay mahadik यांची भेट घेतली. त्यांचा हा भाजप प्रवेश आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि gokul निवडणुकीसाठी महत्त्वाचा मानला जात आहे.
ठरावांचा विचार करता सध्या ठरावाच्या पातळीवर सत्तारूढ गट ताकदवान आहे. विरोधात आता दिवंगत आमदार पी एन पाटील नाहीत, त्यामुळे विरोधात मोट बांधायची झाल्यास माजी आमदार mahadevrao mahadik यांच्या नेतृत्वाखाली खासदार dhananjay mahadik, माजी खासदार sanjay mandlik यांना पुढाकार घ्यावा लागेल. तसे प्रयत्नही सुरू झाले असून वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif, पालकमंत्री prakash abitkar, आमदार चंद्रदीप नरके, आमदार vinay kore यांना आपल्यासोबत घेण्याची व्यूहरचना आहे. पण मंत्री मुश्रीफ हे satej patil यांना सोडण्याची शक्यता सध्यातरी धूसर आहे. त्यामुळे मंत्री मुश्रीफ हे विरोधी आघाडी सोबत यावेत यासाठी वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न केले जाणार हे नक्की. जर मंत्री मुश्रीफ सोबत आलेच नाही तर विरोधकांनी प्लॅन बी ची चाचपणी सुरू केली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.